मंडळी, मी याच्या आधीही म्हटलं की बऱ्याच अशा संकल्पना असतात की ज्या आपल्याला समजणं कठीण जातं. अशा वेळेला त्या संकल्पना नेमक्या काय आहेत त्या स्पष्ट करण्यासाठी म्हणून आपला हा प्रयत्न आहे की एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची सगळी सखोल माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली गेली पाहिजे. सध्या संपूर्ण marathwada मध्ये पुराने थैमान घातलेलं आहे. अनेक लोकांची सुपीक शेतजमिनीचा थर वाहून गेलेला आहे. कित्येक लोकांची म्हणजे दिवाळीत हे करू ते करू अशी म्हणून शेतावर ज्यांनी स्वप्न पाहिलेली होती त्यांच्या स्वप्नावर पाणी पडण्यापेक्षा ती सगळी स्वप्न पुरामध्ये वाहून गेलेली आहेत. कित्येकांचा बैलबारदाना गेला, शेतमाल गेला आणि असा सगळा चिंताक्रांत असणारा, हतबल असणारा, निराश हताश शेतकरी, या शेतकऱ्याला भेटी देण्याच्या नावाखाली राजकीय नेत्यांचे पर्यटन दौरे सुरू झालेले आहेत. ह्या पर्यटन दौऱ्यांमुळे सगळे लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. या पर्यटन दौऱ्याने त्रस्त झालेल्या एका शेतकऱ्याने जेव्हा Devendra Fadnavis आंना प्रश्न विचारला की ठीक आहे तुम्ही आलायत पण तुम्ही आम्हाला मदत किती देणार आहात ते सांगा, तर त्यावर ते सांगतात, ए बाबा इथं राजकारण करू नको रे. गिरीश महाजनांना विचारलं तर गिरीश महाजन म्हणतात मी काय पैसे खिशात घेऊन फिरतो का? अजितदादांना विचारलं तर अजितदादा म्हणतात सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. तर सदाभाऊ खोत गेले कित्येक दिवस फिरकलेच नव्हते, फोटो सेशनसाठी गेले आणि लोकांनी हुसकावून लावलं कारण लोक वैतागलेले आहेत. अशा सगळ्या स्थितीमध्ये लोकांना मदत हवी आहे. मदतीची अपेक्षा आहे की किमान हेक्टरी 50,000 रुपये तरी या लोकांना मिळाले पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे. उद्धव साहेबांच्या काळात सरसकट सातबारा कोरा करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला होता. आत्ता Devendra Fadnavis यांना सांगितलं जात आहे तेव्हा ते म्हणतायत की मी अशी पद्धतीची कर्जमाफी करू शकत नाही आणि हेक्टरी 50,000 पण देता येणार नाहीत, हेक्टरी 7,000 रुपये वगैरे असं काहीतरी त्यांचं म्हणणं आहे. हे फार विचार करण्यासारखं आहे की एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वर्षा बंगल्यावर त्यांना झोपण्यासाठी जो पलंग हवा आहे तो पलंग साधारणतः 21 लाख रुपये किमतीचा, म्हणजे 21 लाखाच्या पलंगाची सरकारी निविदा, टेंडर निघालं त्याचं, झोपण्यासाठी 21 लाखाचा पलंग. मात्र शेतकरी जो पुरात अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे त्याच्यासाठी हेक्टरी 50,000 रुपये द्यायला सरकारकडे पैसे नाही आहेत. यांच्या जाहिरातबाजीसाठी यांना करोडो करोडो रुपये आहेत, मात्र शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आहेत. अशा काळात शेतकऱ्यांचं करायचं काय? यावर माजी मुख्यमंत्री सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी एक तोडगा सुचवला की असं का करत नाही तुम्ही की PM केअरचे जे पैसे आहेत त्या PM care फंडाचे पैसे हे तुम्ही आत्ता द्या ना लोकांना. आणि PM care फंडच्या पैशाचं नाव काढताच अख्खी भाजपा चवताळून उठली. मुळात हा PM care fund काय आहे? तर PM care fund म्हणजे काय बघा की आपल्याकडे जेव्हा मार्च 1920 कोरोनाची एक मोठी लाट आलेली होती तेव्हा 2020मध्ये PM care फंडची स्थापना झाली. खरं तर एखादा फंड म्हणजे राज्यामध्ये जर काही घडलं, एखादी आपत्ती आली तर मुख्यमंत्री सहायता कोष असतो, तसा राष्ट्रीय पातळीवर सुद्धा पंतप्रधान राहत कोष असतो आपल्याकडे, प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड असं त्याला म्हटलं जातं.
हा प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड म्हणजे कुठे पूर परिस्थिती आली, कुठे मोठा अपघात झाला, भूकंप झाला, सुनामी आली, अशा काळामध्ये जर काही पुरवायचं असेल तर प्रधानमंत्री राहत कोषातले जे पैसे आहेत ते त्याच्यासाठी वापरले जातात आणि प्रधानमंत्री राहत कोषाला लोक पैसे देतात. आता या सगळ्यांमध्ये PM care fund हा एक वेगळाच भाग आहे, हा प्रधानमंत्री राहत कोषाचा भाग नाही आहे. हे फार विशेष आहे की महाराष्ट्रातल्या पुराने हतबल झालेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळावेत यासाठी ती मदत मागण्यासाठी म्हणून देवेंद्रजी केंद्रात गेले आणि केंद्रातून हात हलवत परत आले. जेव्हा केंद्रात ते मदत मागायला गेले तेव्हा उद्धव साहेब असं म्हणतात की तुम्ही केंद्रात मदत मागायला गेला तर केंद्रात पंतप्रधानांना सांगा की तुमच्या PM care fundचे पैसे द्या, आणि ही अत्यंत न्याय मागणी आहे. पण त्या पैशाचं नाव काढल्याबरोबर भाजपा चिडते, त्या चिडण्याचं कारण काय? आणि नेमका हाच आपल्या व्हिडिओच्या चर्चेचा विषय आहे. या पंतप्रधान आणि भाजपा सगळी चिडते त्याचं कारण असं की PM care fund हा मुळात सरकारी येतच नाही. PM care fund म्हणजे प्रधानमंत्री राहत कोष असताना सुद्धा वेगळा फंड काढला गेला. आणि विशेष गोष्ट अशी की जे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आत्ता सांगतायत की याच्यात राजकारण करू नका, त्याच्यात राजकारण करू नका, तेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis कोरोनासारख्या महाभयंकर महामारीच्या काळामध्ये मात्र किती नीच पातळीचं राजकारण करत होते बघा, की तेव्हा मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करण्याच्या ऐवजी ते सांगत होते की महाराष्ट्रात पैसे देताना मुख्यमंत्री सहायता निधीला देऊ नका तर PM care fundला द्या. आणि महाराष्ट्रातले भाजपाचे असंख्य आमदार हे आपले पैसे हे मुख्यमंत्री सहायता निधीला न देता PM care fundला पैसे देत होते आणि त्याच PM care fundचे पैसे आता उद्धव साहेब म्हणतायत की शेतकऱ्यांना द्या तुम्ही. बरं, आता हे एवढे सगळे पैसे दिले, हे पैसे कुठले आहेत, कुणाचे आहेत? तर याच्यामध्ये अनेक आमदारांनी पैसे दिले, खासदारांनी पैसे दिले, मंत्र्यांनी पैसे दिले, शासकीय कर्मचाऱ्यांनी आपला पगार टाकला, सिव्हिल सिटीजन्सनी पैसे दिले. पैसे PM care fund आणि या PM care fundचं जे ऑडिट आहे ते SAARC associates and scientist forum he G audit agency आहे या एजन्सीने याचं ऑडिट केलं. पैसे किती जमले होते? तर PM care fundला पैसे जमले होते 10,990 करोड रुपये. ऑडिटचा आकडा आहे, अधिकृत आकडा आहे की 10,990 करोड रुपये जमले होते आणि त्याच्यामधले खर्च किती केले तर कोरोनासाठी म्हणून पैसे घेतले गेले आणि याच्यावर खर्च झाला तो फक्त आणि फक्त 3,976 कोटी, म्हणजे 1/3 सुद्धा रक्कम याच्यातली खर्च केली गेली नाही. बरं, हे जे 3,976 कोटी आहेत या पैशांचं विवरण काय केलंय तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही 1,000 करोड राज्य सरकारला दिलेत. कशासाठी? तो म्हटले की त्या काळामध्ये कामगार या राज्यातनं त्या राज्यात जाण्यासाठी जो काही पैसा लागत होता तर त्याच्यासाठी आम्ही 1,000 करोड रुपये दिलेले आहेत. बरं, 1,131 करोड रुपये हे आम्ही सरकारी दवाखान्यात व्हेंटिलेटर बसवण्यासाठी दिले आहेत असं PM care fundच्या ऑडिटमध्ये सांगितलंय. आणि 6.5 करोड वॅक्सिन्स खरेदीच्यासाठी म्हणून 1,392 करोड रुपये खर्च झालेले आहेत.
आता हे जे आकडे आहेत की आम्ही व्हेंटिलेटर घ्यायला पैसे दिले, आम्ही व्हॅक्सिन घ्यायला पैसे दिले, आम्ही कामगारांच्या स्थलांतराला पैसे दिले, या खरंच असा खर्च झालेला आहे का? तर श्री हर्ष कुंडलकरी नावाच्या RTI कार्यकर्त्याने माहिती मागवली आणि त्याला जी माहिती मिळाली ती अत्यंत धक्कादायक माहिती आहे. उद्धव साहेबांनी PM care fundचा विषय का काढला किंवा PM care fundचे पैसे का मागतायत उद्धव साहेब, हे नीट समजून घ्या दादा हो. एकतर 10,990 कोटी रुपये जमलेले आहेत. हे पैसे आपले आहेत, आपल्या अडीअडचणीच्या काळात खर्च करण्याचे पैसे आहेत, पण पैसे अशा एका फंडला दिलेले आहेत आणि त्या फंडची माहिती अधिकारखाली माहिती काढल्यानंतर जर तब्बल 10,990 कोटी रुपये आणि त्यातला खर्च फक्त आणि फक्त 3,976 कोटी इतकाच खर्च जर झालेला असेल तर बाकीच्या पैशांचं काय झालं? आणि मुळात जे 3,976 कोटी खर्च झाले ते खरंच त्यांनी खर्च केलेले आहेत का? तर यावरची मतं मी तुम्हाला सांगितली पाहिजेत. याच्यामध्ये आपचे जे संयुक्त राष्ट्राचे महासचिव आहेत, आम आदमी पार्टी पक्षाचे अंकुश सारंगजी यांनी सांगितलं की जेवढे म्हणून व्हेंटिलेटर दिले होते केंद्र सरकारने आम्हाला, ते सगळे व्हेंटिलेटर अत्यंत निकृष्ट दर्जाचे व्हेंटिलेटर होते. म्हणजे ते कदाचित अर्ध्या किमतीतच विकत घेतलेले असतील. या व्हेंटिलेटर अगदी उपचाराच्या कामालाच आले नाही, ते सगळे खराब होते, आम्हाला त्याची नव्याने खरेदी करावी लागली. कामगार स्थलांतरासाठी म्हणून आम्हाला पैसे दिले असं जेव्हा PM care fundच्या हिशोबात लिहिलं जाते तेव्हा हे माहीत असलं पाहिजे की पहिली लाट ओसरून गेली तोपर्यंत पैसे आलेच नव्हते आणि जरी ते पैसे आले असतील तरी पैसे कुणाला दिले? बघा, जे लोक आपल्याला सांगतात की राजकारण करू नका, त्यांनी काय राजकारण केलं? कोरोनासारख्या महामारीच्या काळात भाजपाने राजकारण केलं की हे 1000 करोड रुपये जे कामगारांच्या स्थलांतरासाठी वापरायचे होते, हे पैसे जिथे भाजप शासित सरकार आहे अशा सरकारमध्ये ते पैसे दिले गेले. जिथे बिगर भाजपाचं सरकार आहे तिथे पैसे भाजपने दिले नाही. उदाहरणार्थ पैसे त्यांनी महाराष्ट्राला दिले नाही, पैसे त्यांनी दिल्लीला दिले नाही. जिथे जिथे बिगर शासित भाजपा आहे तिथे तिथे अजिबात पैसे केंद्रातल्या भाजप सरकारकडनं आले नाही. याच्यावर त्यांनी म्हणजे आपण PCRच्या वगैरे टेस्ट करत होतो, RTची टेस्ट किंवा RT-PCRची टेस्ट करत होतो, या तपासणीसाठी 16 लॅब नव्याने देशामध्ये स्थापन करण्यासाठी 50 करोड रुपये खर्च झाल्याचं सांगितलं होतं की आम्ही 16 लॅब देशामध्ये उभ्या केलेल्या आहेत. परंतु हे सांगितलं गेलं पाहिजे की हे जे सगळे पैसे आहेत हे दुसऱ्या लाटेमधला खर्च सांगतायत. पहिल्या लाटेमध्ये ऑलरेडी प्रत्येक राज्याने आपापल्या लॅबही उभ्या केल्या होत्या आणि प्रत्येक राज्याने आपापल्या व्हेंटिलेटर्स, ऑक्सिजन बेड आणि जम्बो हॉस्पिटल्स उभे सुद्धा केले होते. विशेष म्हणजे महाराष्ट्राने 20 करोड रुपये खर्च करून स्वतःची लॅब सेंटर्स उभे केले होते. बरं, मग ह्या सगळ्यांमध्ये तरीही अशी सगळी माहिती का बरं दिली जाते?
तर त्यांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण देशामध्ये 160 ऑक्सिजन प्लांटसाठी 200 करोड रुपये खर्च केले. बघा त्यांनी खर्चाचं विवरण काय दिले आणि तोही फक्त 3,000 कोटीचा खर्च दिलाय. एकूण मिळालेत किती? 11,000 कोटी रुपये. आणि त्यातल्या 3,900 कोटीच्या खर्चात सांगतात की आम्ही 200 कोटी राज्यांना आम्ही हॉस्पिटल सुसज्ज करायला दिली, पण जेव्हा राज्यांना 200 कोटी म्हणतायत तेव्हा त्यांनी एकट्या बिहारला किती पैसे द्यावे, तर एकट्या बिहारला त्यांनी तब्बल 20 करोड रुपये हे एकट्या मुझफ्फरपूरला दिले होते. आता या सगळ्यांमध्ये प्रोग्रेसिव्ह मेडिकोस अँड सायंटिस्ट फोरमचे महासचिव आहेत डॉक्टर सिद्धार्थ तारा. आता ही माहिती त्यांनी अत्यंत अधिकृत अशा BBC सारख्या संस्थेला पुरवलेली माहिती आहे. डॉक्टर सिद्धार्थ तारा असं सांगतात की व्हेंटिलेटर पहिल्या लाटेत आलेच नाही. म्हणजे हे मत राजकीय पक्षांचं नाही आहे, हे मत आरोग्य खात्यात काम करणाऱ्या अत्यंत उच्चपदस्थ अधिकारी आणि या सगळ्या कोरोना काळामध्ये ज्यांनी प्रत्यक्ष ग्राउंडला काम केलं आहे असे डॉक्टर्स सांगतायत. आणि डॉक्टर सिद्धार्थ तारा जे प्रोग्रेसिव्ह मेडिकोस अँड सायंटिस्ट फोरमचे महासचिव आहेत ते म्हणतात की पहिल्या लाटेत याच्यातलं काहीच आलं नाही जे खर्चात दाखवलं जाते. तृणमूल काँग्रेसचे खासदार सौगता रॉय सांगतायत की अहो तुम्ही फक्त 30%चाच खर्च सांगताय, कारण जर 10,990 करोड आणि तुम्ही त्याच्यातला खर्च फक्त 3,900 करोड सांगताय तर उर्वरित पैशांचं काय झालं ते जरा एकदा सांगा की आम्हाला. ते पैसे म्हणजे जवळपास 7,000-7,500 कोटी रुपये कुठे गेले, तो खर्च अजूनही का दिला जात नाहीये? आणि मुळात आपल्याकडे प्रधानमंत्री राहत कोष म्हणजे प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड असताना तुम्ही PM care fund का काढला हा प्रश्न विचारला जातोय. हा प्रश्न का विचारला जातोय त्याचं कारण सांगितलं पाहिजे की श्री हर्ष कुंडलकरी या व्यक्तीने जेव्हा माहिती अधिकारखाली माहिती मागितली की PM care फंडच्या पैशांचा आम्हाला एकूण डिटेलिंग हवं आहे, तेव्हा माहिती अधिकारने सांगितलं की आम्ही फक्त ज्या पब्लिक सेक्टरमधल्या ज्या सार्वजनिक खात्यातल्या ज्या गोष्टी आहेत, सरकारच्या अखत्यारीत असणाऱ्याच गोष्टींचा खर्च तुम्हाला देऊ शकतो, खाजगीचा खर्च आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. किती मोठा घोटाळा आहे हा. आम्ही तुम्हाला खाजगीचा खर्च देणार नाहीत कारण PM care fund हा खाजगी आहे. जर हा खाजगी होता तर खाजगी PM care फंडला Devendra Fadnavis पैसे देण्यासाठी का आग्रह करत होते? का ते राज्यातल्या लोकांना पैसे द्यायला तयार नव्हते? म्हणजे राज्यातला माणूस इथे कोरोनाने तडफडून तडफडून मरत असताना मात्र PM care फंडच्या नावाखाली एक प्रायव्हेट चॅरिटेबल ट्रस्ट तयार केला गेला आणि प्रायव्हेट चॅरिटेबल ट्रस्टमध्ये तब्बल 11,000 कोटी रुपये जमा केले, ज्या 11,000 कोटीतला फक्त 3,000 कोटीचा खर्च दाखवला, पण तो 3,000 कोटीचा खर्चही नीटपणे आपल्याला न पटणारा आहे. उर्वरित पैशाचं काय? आत्ताच जे काही ते उर्वरित पैसे आहेत ते marathwada तल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही द्यावेत अशी जर मागणी जर उद्धव साहेबांनी केली असेल तर त्याच्यात हरकत काय आहे?
आणि या माहितीवर ते काहीच बोलत नाहीत. सोनिया गांधी यांनी सुद्धा असं सांगितलं, काँग्रेसच्या नेत्या श्रीमती सोनियाजी म्हणतायत की जर तुम्हाला खर्चायचे नसतील पैसे तर किमान असं करा ना की PM care fund हा खाजगी होता, तुम्ही फार राष्ट्रभक्त आहात, तुमच्यामध्ये फार राष्ट्रप्रेम आहे, राष्ट्रप्रथम आहे, तर या राष्ट्रातले नागरिक जिथे पुराने तडफडून मरतायत अशा वेळेला PM केअरचे फंड पैसे जे आहेत हे पैसे प्रधानमंत्री राहत कोषला हस्तांतरित करा, हे पैसे ट्रान्सफर करा, जेणेकरून हे पैसे खऱ्या अर्थाने गरजू लोकांच्या वापरात येतील. पण यातल्या कुठल्याही प्रश्नाची तर्काने उत्तरं देतील ते भाजपाई कसले? भाजपाई तर्काने उत्तर देत नाहीत, भाजपाई अभ्यास करून उत्तर देत नाहीत. भाजपाई फक्त आपण प्रश्न विचारला की देशद्रोही की देशभक्त याचे टॅग लावत ते हातात चिकटपट्ट्याच घेऊन फिरतात आणि लगेच टॅग लावत फिरतात. मुळात राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर असताना एकीकडे भाजपा निवडणुकीची जोरजोरात तयारी करत आहे आणि marathwada तल्या शेतकऱ्यांना मात्र त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न केला जात आहे. जी तुटपुंजी मदत केली जाते त्याच्यामध्ये अक्षरशः जाहिरातबाजीवरचा खर्च जास्त आहे. अरे त्या मराठा आरक्षणाच्या वेळेला प्रत्येक गावागावातनं marathwada तनं भाकरीची गाठोडी गेली, पण एकाही गाठोड्यावर कुणी नाव लिहिलं नाही किंवा कसला फोटो छापला नाही. दानत आणि दातृत्व त्याला म्हणतात. तुटपुंजी मदत कधी काळी करताय आणि त्याच्यावरही चाराने की मुर्गी और बाराने की जाहिरात करायला लागलात निघालात तुम्ही. अशा लोकांपासून सावध राहण्यासाठी आणि नेमक्या संकल्पना काय आहेत त्या समजून घेण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूया, रोज नव्या संकल्पना समजून घेऊया. तुम्हालाही काही वेगळ्या संकल्पनांची माहिती हवी असेल तर मला निश्चित लिहित चला, सांगत चला, मी त्यानुसार काही गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, PM care fundबद्दल तुमचं काय मत आहे तेही मला नक्की सांगा. Thank you.